Hello friends, good morning, Shri Swami Samarth. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सगळे काम वगैरे आवरलेले आहे आणि मी रेडी झालेले आहे. मला जायचं आहे मार्केटला, कारण की मोबाईलचं जे कवर आहे ना ते पूर्णतः कामातून गेले आहे आणि ते फेकायच्याच लायकीचं झालेलं आहे. त्याचे निव्वळ दोन तुकडे पडलेले आहेत. तर मी जाते आज मार्केटला आणि मोबाईलचं कवर घेऊन येते, कारण की मोबाईल सतत पडतोय आणि त्याने मग मोबाईल ना खराब होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. ऑलरेडी माझा मोबाईल आहे ना नव्वद टक्के खराब झाला आहे असं म्हणायला काही हरकत नाही आणि आता दहा टक्के राहिला आहे, तोही खराब होऊन जाईल. तर त्यापेक्षा जे आहे ना तर मी मोबाईलचं कवर घेऊन आलेलंच बेटर राहील. तर मी आता निघाले आहे, आवरलं आहे, जेवण वगैरे सगळं झाले, दादा पण कामावर गेलता. तर मी मार्केटला जाते, मोबाईलचं कवर घेते आणि तिकडे काही वाटलंच तर तुमच्यासोबत ते शेअर करते. तर मोबाईल कवर घेण्यासाठी ना मी तर डेक्कनला गेले होते. तर डेक्कनला ना खूप जास्त ऑप्शन नव्हते, कारण की आता मोबाईल जो आहे ना आता आउटडेटेड झालेला आहे आपला पण. एकदम सिम्पल आणि सा सोबर असं एक कवर चूज केलं मी, त्या दादानी क्लीन करून दिलं आणि हे कवर मी चूज केले. कसं आहे कमेंटमध्ये सांगा. आज जेवणामध्ये होतं बाजरीची तीळ लावलेली भाकरी. दादासाठी मी बाजरीची भाकरी बनवली होती आणि माझ्यासाठी ज्वारीच्या भाकरी ज्या आहेत त्या बनवायच्या होत्या. इथं मेथीची भाजी पण बनवून तयार आहे. तर मी आता भाजी भाकर बनवून घेते पूर्ण आणि नंतर मग व्हिडिओ कंटिन्यू करते. तीळ लावलेली ज्वारीची भाकरी जी आहे ना तर ते असणार आहे. दुपारसाठी थोडीशी भाजी आणि एक भाकरी बनवून ठेवलेली आहे. तर या तुम्ही पण जेवायला. जेवण करून दादा कामावर गेला होता, मी पण जेवण केलं आणि भांडे साईडला करून ठेवले आणि रूम आवरायला घेतला. तर आता इथं माझा स्वयंपाकाचा जो छोटा रॅक आहे त्याच्यावर आपण भरण्या वगैरे ठेवतो, किराणा वगैरे ठेवतो ना, तो सगळ्यात आधी क्लीन केला. खाली फरशी वगैरे क्लीन केली, तो रॅक क्लीन केला आणि जिथल्या तिथं त्या भरण्या पण स्वच्छ करून तिथं लावून दिल्या. त्यानंतर हा पूर्ण रॅक जो आहे ना तर तो पूर्ण आवळा आवरायचा आहे. सगळं अस्तव्यस्त पडलेलं आहे, भांडे पडलेले आहेत. इथं कपडे जे आहेत ना त्याच्यावर धूळ पडेल म्हणून मी ते सगळे कपडे झाकून ठेवलेले आहेत. तर पूर्ण रूम आवरून घेतला. बघू शकता आता रॅकचा लुक अशा प्रकारे आलेला आहे. तर आता तुम्हाला अस्तव्यस्त वाटत असेल पण ते ना व्यवस्थित लावलेलं आहे. आता आम्ही जे इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ना तेवढ्याच रॅकमध्ये ठेवतो, सगळ्या इम्पॉर्टंट गोष्टी. त्यानंतर भरण्या वगैरे घासून ठेवल्या. इथं भरण्या वगैरे सगळ्या क्लीन करून लावलेल्याच होत्या. पुस्तकांचे जे आहे ना ते पण व्यवस्थित क्लीन करून लावून दिलं. तांदूळ वगैरे भरण्यामध्ये भरले, डाळी वगैरे भरल्या, कपडे पण घड्या मारून ठेवून दिले, दादाचे कपडे वरती लटकवून ठेवले. मसाला डब्बा सुकला होता घासल्यामुळे तर त्याच्यामध्ये मसाले भरून ठेवले, स्वच्छ केला होता पूर्णतः. तर मसाले भरून ठेवले आणि त्यानंतर ना लगेच मला भूक लागली होती तर मी मार्केटमध्ये गेले. म्हणजे आमच्या इथं ना चौकामध्ये खूप छान भेळ मिळते, तर ओली भेळ खाल्ली. त्यानंतर मग भेळ खाल्ली आणि लगेच चालायला गेले. भरपूर सारी भेळ दिली होती दादानी, त्या चालून आले. आणि तिथं ना माझ्या जुन्या ज्या मेसच्या काकू होत्या ना, मी ज्या टाईमला हॉस्टेलला राहायची त्या भेटल्या होत्या, त्यांना भेटून छान वाटलं. इथं ओलं खोबरं आणलेलं आहे, हिरवी मिरची आणलेली आहे, मेथी आणलेली आहे, टोमॅटो फ्लावर आणलेलं आहे, कांदे आणलेले आहेत, नारळ आणलेला आहे. दादांनी नारळ पाणी पिण्यासाठी जे नारळ घेतलं होतं आणि त्यातला तो खोबरा आणला होता तर तो खात बसलेला आहे. माझा इकडे स्वयंपाक सुरू आहे. आज जेवणामध्ये बनवलेलं आहे, इकडे बनत आहे आपला भात.
इकडं कणिक मळून घेतलेले आणि इकडं बनवून आहे भाजी, बटाट्याची भाजी.
आम्ही दोघांनी छान जेवण केलं आणि मग मी ना लगेच मेथी निवडायला घेतली, कारण की काय होते ना, सुकल्यानंतर निवडायला पण वेळ जातो आणि सकाळी स्वयंपाकाची गडबड असते.
गारची शिप.
तर सकाळी स्वयंपाकाची गडबड असल्या कारणाने ना मेथी निवडायची आणि त्याच्यानंतर स्वयंपाक करायचा म्हटलं ना तर उशीर होऊन जातो, दादाला पण कामावरती जायचं असतं. तर मी रात्रीच जेवण वगैरे सगळं आवरलं आणि त्यानंतर मेथी निवडायला घेतली. भांडे बाकी आहेत, तर मेथी निवडायला जे आहे ना तर ते सगळ्यात पहिले काय करायचं ना, त्याचे जे देठ आहेत ना, म्हणजे जे बुडखाचा भाग असतो जे मातीचा, तर तो चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचा. आणि त्यानंतर ना एकदा दोनदा अशी मटकी झटकून सॉरी मेथी जी आहे ना ती झटकून घ्यायची. आणि झटकून घेतलं ना त्याच्यामध्ये जर आळ्या असतील, किडे असतील किंवा मग काही कचरा काडी असेल तर ती निघून जाते. आणि त्यानंतर आपली जी भाजी आहे ना.